सोलापूर शहर मध्य दोनशे एकोणपन्नास विधानसभा मतदारसंघमधून भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे उमेदवार युवा नेतृत्व आमदार देवेंद्रदादा कोठे यांचा भरघोस मताने विजय झाल्याबद्दल प्रभाग बारामध्ये विजयी मिरवणूक व मतदाराचे आभार मानण्यात आले. यावेळी माननीय रामदास मगर मेंबर, किशोर बारावकर, टिपू बागवान, योगेश सोनवणे, प्रथमेश पवार, राजू जाधव, विकास गायकवाड, रोहित मोरे, शुभम धोत्रे, किरण नागणे, सिद्धाराम मुजगुंडे, नागेश मगर, पांडुरंग सुरवसे, आकाश देशमुख, सागर दहिटणे, गणेश सलगर, नागनाथ मुळे, गणेश बारवकर, राहुल कलशेट्टी, सागर सुरवसे, चेतन झिंगाडे, ध्रुव घोडके, सागर पिंपरे, अतुल माने, प्रवीण धोत्रे, अनिकेत शिंदे, नागेश पवार इत्यादी सर्व मान्यवर व युवा कार्यकर्ते पाडगाजी नगर, संगमेश्वर नगर या भागात मिरवणुकीत सामील होते.